शिराळा विधानसभा मतदारसंघात मानसिंग भाऊ आमदार झाल्यानंतर विकासाला मोठी गती मिळाली. 19 ते 22 या वर्षामध्ये जलसंपदा मंत्री मी झालो, तेव्हा त्या 3 वर्षाच्या कालखंडात वाकुर्डे योजनेसाठी जवळपास 600 कोटी रुपयाचा निधी आणला. योजना थांबू नये म्हणून ती योजना नाबार्डमध्ये घातली आणि नाबार्डच्या माध्यमातून 574 कोटी रुपये आपण मंजूर करून घेतले. ते देखील सतत टप्प्याटप्प्याने येत राहिले आणि त्यामुळं सांगण्यासारख्या अनेक योजना आणि कार्यक्रम आहेत. पण या ठिकाणी बाकीचे लोक येऊन सांगतात की आता वाकुर्ड्याला आम्ही निधी देऊ. वाकुर्ड्याला निधी देण्याचं काम जवळपास आता पूर्ण झालेलं आहे. आता वाकुर्डे टप्पा 2 वाळवे तालुक्यात आष्ट्यापर्यंतचा काम हे हळूहळू आता सुरू होईल. त्याला देखील भविष्यकाळात आपण लवकरात लवकर पूर्ण करू.